रामलल्लाचे जे स्वागत बावीस तारखेला होणार आहे पूर्ण भारतामध्ये, तसंच आम्ही एक पूर्वसंध्याचा कार्यक्रम म्हणून घेत आहे. गीत गायन स्पर्धा उत्तर महाराष्ट्र विभाग, त्याच्यामध्ये आम्ही ज्या विद्यार्थ्यांचे समावेश करणार आहे, पाच ते अठरा वयाचे जेही गाण्याचे जे शौकीन आहे, ज्यांना आवड आहे, त्यांनी इथे येऊन आपलं ऑडिशन देऊन मग त्यांचं आम्ही सिलेक्शन करून आपण अठरा एकवीस तारखेला आपण त्यांचं स्पर्धा घेणार आहे. आणि जी स्पर्धा आहे ती एकवीस तारखेला नाहटा कॉलेजच्या समोर ग्राउंडमध्ये ठेवलेली आहे. तरी सर्वांना आव्हान आहे की या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे. त्या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस आम्ही एकवीस हजार रुपये ठेवलेले आहे, द्वितीय बक्षीस अकरा हजार ठेवलेले आहे, तृतीय बक्षीस आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि उत्तेजनार्थ पाच बक्षीस ठेवलेले आहे. प्रत्येकाला सहभागीला आम्ही सर्टिफिकेट सर्टिफिकेट आणि सर्वांना ट्रॉफी देणार आहे.